नमस्कार रसिक मित्रांनो, मी कवी Murari Deshpande. हा माझा यूट्यूब चॅनल आणि विविधता आणि नाविन्य हे माझ्या यूट्यूब चॅनलचं वैशिष्ट्य. आपल्या आसपास असे अनेक क्षण जे आपल्याला खूप विरंगुळा देऊ शकतात ते चालून येत असतात, फक्त आपण त्याकडे डोळसपणे बघायला हवं. एक मांजर आणि तिची तीन पिल्लं, ज्याला अलीकडच्या भाषेमध्ये तज्ज्ञ लोक सेल्फ एंटरटेनिंग डिव्हाइस म्हणतात, अशा पद्धतीनं ही तीन मांजरीची पिल्लं आणि मांजर स्वतःची करमणूक स्वतःच खूप छान पद्धतीनं करून घेताना दिसतात. हा व्हिडिओ काढताना मी देखील अतिशय दंगून गेलो. या मांजराच्या पिल्लांच्या या लीला खूप सुखावणाऱ्या होत्या, आनंद देणाऱ्या होत्या आणि खरोखर विरंगुळा हा आपल्या नजरेमध्ये असतो, आपण तो शोधायचा असतो, याची जाणीव प्रकर्षाने झाली. किती छान खेळतायत बघा ती मांजरीची पिल्लं. कोणत्याही साधनाशिवाय आपसामध्ये मस्ती करतात, मौज करतात आणि बघणाऱ्यालाही त्याचा कितीतरी आनंद देतात. अत्यंत निष्पाप निरागस अशी ही मांजरीची पिल्लं, पडद्याआड लपलेली दोन आणि पडद्याच्या बाहेरून त्यांना शोधणारी ही तिसरी पिल्लू. इकडे त्यांची आई मात्र निवांत बसलेली आहे. तिला माहिती आहे आपल्या तीन पिलांचं छान त्रिकूट जमलंय आणि ते मस्त मजेत वेळ घालवत आहेत. काही केल्या या मांजरीला पडद्याआडची आपली दोन भावंडं शोधायची आहेत, पण ती भावंडही बाहेर येईनात आणि ही देखील प्रयत्न सोडीना. बघा त्यांची झटापट पळापळ, किती छान खेळतात. अधूनमधून आईकडे येऊन जणू काही भोज्याला शिवून पुन्हा आपल्या खेळासाठी रवाना होतात. उड्या मारणं, बागडणं, एकमेकाला धरणं, पकडणं, ज्या खेळाला कोणतेही नियम नाहीत, ज्या खेळाला कोणतीही शिस्त नाही आणि ज्या खेळाला आनंद मिळवण्याचं खूप मोठं साधन म्हणून ते बघतात, असा हा सुंदर त्यांचा रंगलेला खेळ कितीतरी वेळ सुरू होता.
प्रत्येक पिलाची एक वेगळीच खासियत, प्रत्येक पिलाचा रंग वेगळा, प्रत्येक पिलाचं देखणे पण वेगळंच. आईच्या पाठोपाठ आता ही पिलं निघाली. काहीतरी शोधात दिसत आहेत. गाडीच्या खालून हे पिल्लू आईला प्रतिसाद देत आईच्या जवळ आलं आणि पुन्हा एकदा त्यांचा सूरपारंब्यांसारखा हा शिवाशिवीचा खेळ सुरू झाला. आईच्या नजरेत एक धाक आहेच. ठराविक अंतरावरून ती बरोबर यांच्यावर नजर ठेवते. म्हणजे या पिलांची जी आई आहे तिच्या नजरेमध्येच एक प्रकारचा रिमोट कंट्रोल आहे असं म्हणा ना. त्या रिमोटवर या तीनही पिलांवर ती नियंत्रण ठेवते. आता ही पिलं धडपडतायत. एकाच वेळी त्या बरणीच्या छोट्याशा तोंडातून तोंड घालून पाणी प्यायचं आहे. आता एकाच वेळी या इतक्या पिलांना पाणी कसं पिता येईल? पाण्याची पातळी जराशी खाली गेलेली. आई त्यांची गंमत बघतीये. अरे वेड्यांनो, कसे प्याल पाणी? पाण्याची पातळी तर खाली गेली बरणीत, असं आई तिच्या नजरेनेच खुणावत असावी. पण अजूनही बाल्यावस्थेतच असलेली ही मांजरीची पिल्लं, त्यांना तेवढंसं त्याचं